ऐकावं ते नवलच. पत्नीनं लावून दिलं पतीचं दुसरं लग्न. कारण वाचून डोळ्यात तुमच्यासुद्धा पाणी येईल. तेलंगणामध्ये एका महिलेनं आपल्याच पतीचं दुसरं लग्न लावून दिलंय आणि त्यामुळं तिचं सर्वत्र कौतुक होत आहे. नेमकं काय घडलंय हे पाहण्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. एक अनोखी घटना तेलंगणातून समोर आली, जिथं एका पत्नीनं आपल्या पतीचं दुसऱ्या महिलेसोबत लग्न लावून दिले. पत्नीनंही पतीच्या लग्नात आवश्यक ते सर्व विधी पार पाडले आहेत. हा विवाह परिसरात चर्चेचा विषय बनलाय. गुड्डुरू गावातील सरिता आणि सुरेश यांचा दहा वर्षापूर्वी विवाह झाला होता. त्यांना एक मुलगी आणि एक मुलगा अशी दोन मुलंही आहेत. एक सुंदर कुटुंब, घरात सर्वजण आनंदाने राहत होते. पण एके दिवशी सरिताला एक गोष्ट कळली, ज्यामुळं ती आपल्या पतीला दुसऱ्या स्त्रीशी लग्न करण्यापासून रोखू शकली नाही आणि तिनं मोठ्या थाटामाटात त्यांचं लग्न करून दिलं. आपल्या पतीचं एका महिलेवर प्रेम असल्याचं सरिताला समजलं. संध्या असं या महिलेचं नाव आहे. संध्या ही मेहबूबाबाद जिल्ह्यातील रहिवासी असून ती मतिमंद आहे. संध्याला आपला नवरा आवडतो हे जेव्हा सरिताला कळलं तेव्हा तिनं काहीही विचार न करता आपल्या नवऱ्याचं लग्न संध्याशी करायचं ठरवलं आणि दोघांचं लग्न लावून दिलं. हा विवाह परिसरात चर्चेचा विषय बनलाय. संध्याच्या लग्नात झालेल्या सर्व विधींमध्ये सरिता सहभागी झाली होती. संध्याची मानसिक स्थिती अगदी लहान मुलासारखी आहे. ती तिच्या दैनंदिन कामासाठीही इतर लोकांवर अवलंबून असते. हे सर्व माहीत असूनही सरितानं संध्याच्या भावनांचा आदर केला आणि तिचं लग्न पतीसोबत करण्याचा निर्णय घेतला. सरिताच्या या कृतीचं सर्वजण कौतुक करत आहेत. या प्रकरणी सरितानं सांगितलं की संध्या ही तिच्या पतीच्या मामाची मुलगी आहे. तिला आपली धाकटी बहीण मानण्यासाठी तिनं तिच्या पतीशी लग्न केल्याचं तिनं सांगितलं. हा विवाह स्थानिक चर्चेचा विषय ठरलाय. तसेच या लग्न सोहळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.